हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. इथे 4 वाजलेले होते, आमचे चहा पाणी सगळं झालेलं होतं. त्यानंतर ही नाचणी 3 दिवसापासून छान पाण्यात भिजवून ठेवलेली होती, तिला धुवून सुकवून वाळवून घेतलेली आहे. इथे नाचणी मी निवडून घेतली, त्याच्यामध्ये एवढे बारीक खडे निघालेले होते. मी जास्त नाही घेतली कारण मोक्षूसाठीच बनवायचं होतं मला, त्यामुळे मी थोडीशी नागली भिजवून ठेवलेली होती, ती मिक्सरमध्येच बारीक करून घेतली. त्यानंतर इथे छान गाळणीने गाळून घेतली. कोणी कोणी सुती कापडांना पण होडणीने पण गाळत असतात, पण मी गाळणीनेच गाळून घेतलेलं आहे. इथे बघा छान पीठ पडलेलं होतं त्याचं बारीक. त्यानंतर इथे संध्याकाळचा स्वयंपाकाची वेळ झालेली होती माझी. आज खूप कंटाळा येत होता. आमचं बेसिंगचं पण काम निघालेलं होतं, पाईप खूप खराब झालेला आहे आणि इथे प्लंबर पण चांगले भेटत नाही गावाकडे. त्यानंतर इथे दुपारचा भात पण पडलेला होता, तर फेकण्यापेक्षा मी इथे गरम पाणी केलं आणि त्याच्यामध्ये छान गरम पाणी टाकून त्याची अजून एक शिट्टी घेऊन घेतली. भात परत छान झालेला होता पहिलेसारखाच. त्यानंतर मग इथे छान भाजी बनवायची होती शेवग्या, तर इथे शेवग्याच्या शेंगा बनवायला घेतलेल्या होत्या मी. तर इथे बघा लसूण, तिखट, हळद, मीठ सगळं एकत्र करून घेतलेलं होतं. सॉरी, मीठ नाही टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये, हळद, तिखट आणि मसाला टाकून घेतलेला होता. मीठ मी सगळ्यात शेवटी टाकेल. तर इथे बघा मी सगळं एकत्र कुटून घेते. त्यानंतर छान इथे शेंगांना हळद मीठ लावून घेते. त्यानंतर आमच्या इकडे उकडून घेतात शेंगा आधी, पण मी आज काही उकडला नाही, मला खूप कंटाळा येत होता त्यामुळे. तर इथे भात ठेवून दिलेला होता आणि इकडे भाजी बनवायसाठी कढई ठेवलेली होती. इथे बघा मी छान त्याच्यात तेल टाकून घेतलं, मसाला छान करपून होऊ दिला छान तेलमध्ये. त्याच्यानंतर शेंगा वगैरे टाकल्या, मग छान परतवून घेतल्या. त्याच्यानंतर पाणी वगैरे टाकतो आपण नेहमीसारखी सेम प्रोसेस. त्यानंतर इथे शेंगदाणे बारीक करून घेतले मी मिक्सरमध्ये. आणि इथे बघा मी माझे सिक्रेट सांगते, आज पीठ पण दळून आणलेलं होतं आम्ही. तर मी पिठाच्या डब्यामध्ये असं बेलचं फळं असतं ना आपलं, ते ठेवते मी, खूप दिवसापासून ठेवून बघितलेले आहे. आमच्या इथे आजी, माझ्या आजी, मामी, मावशी सगळ्या माझ्या तसेच ठेवत असतात. माझी मम्मी पण तसंच करत असते. बघितले की त्यांच्या पिठाच्या डब्यामध्ये बेलचं फळ असतं, त्याच्यामुळे आपल्या पिठाच्या डब्यातलं पीठ कधीच कमी होत नाही असं मी ऐकले. पण मी असं मला अंधश्रद्धा वाटायची, पण मी ठेवून बघितलं तेव्हापासून खरंच आमच्या डब्यातलं पीठच कधी संपलं नाही आहे. तर ही गोष्ट मला तुम्हाला सगळ्यांना शेअर करायची होती, म्हणून तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. बेलचं फळ नक्की तुम्ही पण पिठाच्या डब्यात ठेवा. तर इथे बघा माझा स्वयंपाक बनवून तयार होता. इथे मोक्षू पण उठून गेलेला होता, त्याला पण झोक्यातून काढून घेतलं, त्याला पाणी वगैरे दिलं नंतर. त्यानंतर त्याला पण पुढे घेऊन गेली. आम्ही TV वगैरे बघत होतो, छावा पिक्चर चालू होता. परत मोक्षूच्या पप्पांनी छान पिक्चर लावून दिलेला होता, आम्ही सगळे TV बघत होतो आणि इथे मोक्षूला पण खाऊ घालत होती मी. तर इथे बघा मोक्षूला काही जास्त भूक नव्हती, त्यांनी काही जास्त खाल्लं नाही, भातच खाऊ घालत होती मी त्याला, पण त्यांनी काही जास्त खाल्लं नाही. इथे बघा तो पुढे खायचं सोडून तो खाली खेळायला लागून जातो तो. इथे बघा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय बाय.
आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.